नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. पंतप्रधान आवास योजना घरकुलासाठी रेती उपलब्ध करून द्या, ग्रामपंचायत कहाळा बुद्रुकची मागणी प्रशासनाला. कहाळा बुद्रुक येथे प्रधानमंत्री आवास योजनेचे 329 नव्याने घरकुल मंजूर झालेले आहेत. त्या घरकुल बांधकामासाठी शासकीय रेती डेपोमार्फत सर्व घरकुलधारकांना मोफत रेती उपलब्ध करून द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्या विविध योजनामार्फत गोरगरीबी मागासवर्गीय लोकांचे जीवनमान उंचवण्यासाठी तसेच त्यांना राहण्यासाठी सुविधा निर्माण करण्यासाठी पंतप्रधान आवास योजना, अनुसूचित जातीकरिता रमाई आवास योजना व अनुसूचित जमातीसाठी शबरी आवास योजना अशा विविध योजनेंचे अंतर्गत मोठ्या प्रमाणामध्ये कहाळा येथील गरजूंना घरकुल प्राप्त झाले आहे. घरकुल बांधकामाकरिता लागणारे साहित्य म्हणजे वाळू हा खूप महत्त्वाचा घटक आहे आणि ते उपलब्ध होत नसल्याने अनेक लाभार्थ्यांचे कामे वाळू अभावी अर्धवट व नवीन घरकुल प्राप्त लाभार्थ्यांना वाळू मिळत नसल्यामुळे बांधकाम करण्यास अडथळा निर्माण होत आहे. नव्याने घरकुल प्राप्त लाभार्थ्यांना वाळू मिळत नसल्यामुळे काम बंद करावे लागत आहे असे निवेदनातून म्हटले आहे. त्याकरिता घरकुल लाभार्थ्यांना तात्काळ रेती उपलब्ध करून देण्याची मागणी या ठिकाणी नागरिकांनी केलेली आहे. तसेच त्याकरिता घरकुल लाभार्थ्यांना वाळू उपलब्ध करावी अशी कहाळाचे ग्रामसेवक साहेब सरपंच सुनील पाटील लुंगारे यांनी तालुका प्रशासनाला दिलेल्या निवेदनातून मागणी करण्यात आली.